उद्या सकाळी नाश्त्याला काय करायचं ही तयारी आधीच करून ठेवायला लागते, म्हणूनच मी पण तांदूळ भिजवून आणि छान बारीक वाटून ठेवला होता. सकाळी उठल्यानंतर गार्डनमध्ये बघितलं तर दोन मोठी पिंक कलरची छान जास्वंदाची फुलं आली होती. ती तोडली आणि परत किचनमध्ये जाऊन पीठ बघितलं तर एकदम छान आंबलं होतं आणि खूप फुगलंही होतं. तवा गरम केला आणि त्याला तेल लावून घेतलं. त्यानंतर थोडंसं पाणीही शिंपडलं. पाणी शिंपडलं की Dosa एकदम कुरकुरीत होतो आणि तव्याला चिटकतही नाही. रोज चपाती भाजी खाऊन मला तर खूप कंटाळा येतो. तुम्हाला पण असाच कंटाळा येतो आणि त्यासाठी थोडासा चेंज लागतो का हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाळीदार Dosa एकदम कुरकुरीत आपला तयार आहे. त्यासोबतच बनवली होती खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची भाजी. मस्त असा South Indian style breakfast enjoy केला. तुम्ही पण आनंदी राहा आणि आनंदी ब्लॉग्स बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा.